सकाळी उठल्यावर तुमचं मन कुठे धावतं? मोबाईलकडे, चिंताकडे? समर्थ सांगतात, प्रभात झाली की मनात रामाचं चिंतन करा आणि ओठावर आधी राम नाम घ्या. ज्याची सुरुवात रामाने होते त्याचा दिवस कधीच वाया जात नाही. समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये सकाळची दिव्य सुरुवात कशी करावी याविषयी सांगतात. चला तर मग जाणून घेऊयात हा पुढील श्लोक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शिवशंभू गुरुकुलमध्ये, जिथे योग, भक्ती आणि जीवन शिक्षण एकत्र येतात. चला सुरू करूयात हा अद्भुत प्रवास. समर्थ रामदास स्वामींचा तिसरा श्लोक हा अंतकरणाला शिस्त लावणारा, मनाला आरसा दाखवणारा आहे. चला बघूयात. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. समर्थ सकाळ निवडतात, कारण सकाळ म्हणजे मनाचा कोरा कागद. ज्या विचाराने दिवस सुरू होतो तोच विचार दिवस चालवतो. राम म्हणजे इथे फक्त देव नाही, राम म्हणजे मर्यादा, संयम, योग्य अयोग्यची जाणीव. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, ज्याची सकाळ अस्वस्थ त्याचा दिवस विस्कळीत. पुढे ते असे म्हणतात, पुढे वैखरी राम आधी वदावा. पहिले मनात राम आणि मग तोंडातून राम. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, शब्द येण्याआधी विचार शुद्ध हवा. ज्याची वाणी घाण त्याचे मन आधीच अस्वच्छ असतं. सदाचार हा थोर सांडू नये तू. इथे समर्थ कुठलाही धर्म सांगत नाही, ते चारित्र्य सांगतात. सदाचार म्हणजे कोणी पाहत नसतानाही योग्य वागणं. देव माफ करेल, पण सदाचार गेला तर आयुष्य माफ करत नाही. पुढे ते असे म्हणतात, जनी तोची तो मानवी धन्य हो. जनी तोची तो मानवी धन्य होतो. पैसा, पद, प्रतिष्ठा हे सगळं बाहेरचं. जो माणूस सदाचार टिकवतो तोच खऱ्या अर्थाने धन्य. ज्याचं चारित्र्य शाबूत त्याचं आयुष्य उभं. हा श्लोक सांगतो, राम फक्त देवळात नाही, राम दिनचर्येत हवा. मन शुद्ध नसेल तर जप व्यर्थ, वाणी स्वच्छ नसेल तर भक्ती खोटी. म्हणून स्वामी सांगतात, सदाचार हा धर्म आहे, बाकी सगळं दिखावा आहे. शेवटी एकच सांगते, मन सांभाळा, कारण मन सांभाळलं की जीवन आपोआप सुधारतं. हे शब्द मनाला लागले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच मनाचे श्लोक डिकोड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.